उपोषण करून कुठे मागण्या मान हे होतं का, आरक्षण मिळतं का? आता त्यांना कळतंय ना, मग आता त्यांना जर हे कळतंय त्या हाकेला त्यांनी सांगायला पाहिजे होतं, अरे बाबा उपोषणाला बसू नको, हे काही जाणार नाही, आपलं आपलं जसं आहे तसंच राहणार आहे, तर आपण काही तसं करू नको म्हणून सर.
नाही, आणि ते जे बसलेले ना
बरं, हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, म-, शं-, झालंय ना, तुम्हाला नाही वाटत आहे का?
मतदानातून झालंय ना मुस्लिम बांध नाही नाही मतदानातून
नाही, आता या मराठवाड्यामधल्या ज्या आठ जागा निघाल्या याच्यातून तुम्हाला वाटत नाही का? आता तुम्ही विचारलेला प्रश्न होता यांना की बीडमध्ये जे जातीवाद झाला, साहेब मला हे म्हणायचंय शंभर बूथ असे, शंभर बूथमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना दहा मतदानाच्या आत दोन आकडे मतदान, हा मग हे, हे जातीवाद नाही झाला का? एवढा एका विचाराने पंकजाताईलाच, अं, त्या लोकांचा विश्वास होता का मतदानाचा?
याच्यात काय माहिती आहे का?
त्यांनीच मतदान त्यांनी कसं केलं? आणि ते त्या संख्येत दोन आकडे जे तुम्हाला होत आहे साहेब, नोटाला मतदान होतं आपल्याकडं, ते बी होत आहे ना. मग इथं जर त्या माणसाला तसं होत असेल तर तुम्ही म्हणताय जातीवाद, मग पंधरा वर्ष तुम्ही मराठा समाजावरती सत्ता भोगली ना, त्यावेळेस नाही वाटला का तुम्हाला जातीवाद? आणि आज त्यांना वडीगोद्रीला जायला वेळ मिळतो, आमच्यावर जो अत्याचार झाला त्यावरती त्यांना ब्र शब्द चांगलं तर बोलल्याच नाही, आंदोलन करून कुठं हे ग्रामीण भागामध्ये कुठल्या समाजामध्ये तेढ नाही आहे साहेब. हे जे राजकीय मंडळी आहे, ही जी राजकीय मंडळी आहे यांच्या कुठंच पोळ्या भाजल्या जात नाहीये, त्याच्यामुळे हे लोक काय करताय, या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करताय. पण ग्रामीण भागामध्ये आजही जा तुम्ही, सर्व समाज एका विचारानं राहत आहे, एका विचारानं सगळं काम करताय त्यांचं. कुठंच असं समाजामध्ये ग्रामीण भागात तर कुठंच वाद नाही आहे, कुठल्याच समाजाचा नाही आहे, आणि तो समाज आमच्या सोबत आहे. आता हा हाके एस टीमध्ये येतो, यांना एस टीमध्ये आरक्षण मागायला पाहिजे, हा ओबीसीसाठी लढतोय. धनगर समाजाचे नेते की ह्या उपोषणाला बसण्याची गरज नव्हती, मग एका धनगर समाजाच्या माणसाला वाटतं की उपोषणाला बसायची गरज नाही, दुसरा म्हणतो मी बसतो, बरं बसतो कोणासाठी? अरे तुझ्यासाठी तर मग तुला एस टीमधून आरक्षण लागतं बाकी धनगरायला, आणि याला एकट्याला ओबीसीत जायचं आहे का? हां, ते ओबीसीचं ते घेतील ना, भुजबळ साहेब आहे ना त्यासाठी, दमले ना ते पण करून करून, आता त्यांनाही करू दे. आता तू कुठं नाही आला बाबा, तो एक तर पहिले डिपॉझिट जप्त केलं, जर समाज एवढा पाठीमागं होता डिपॉझिट तरी वाचायला पाहिजे होतं. नाही, त्या गॅजेटनुसार जे गॅजेट आहे, हैदराबाद गॅजेट, हे सगळं या सगळ्या याच्यानुसार कुणबी नोंदी आहे. आता याच्यामध्ये सत्तावन्न अठ्ठावन्न लाख ज्या नोंदी सापडल्या या पाटलाच्या याच्यामुळं सापडल्या. आम्ही सरळ मार्गानं पुढच्या दरवाजानं आम्ही ओबीसीचं आणि ओबीसीहून आम्ही आमच्या हक्काच्या घरात जातोय. हे मधल्यांना काय वाटतंय की हे जर यांच्या हक्काच्या घरात आले तर आपल्याला बाहेर निघावं लागतं काय करून, आणि परिस्थिती ही तशीच होईल. कायदा सुव्यवस्था आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलेलं आहे. आपण जे आम्ही मागतोय, आम्ही आमच्या हक्काच्या आम्ही आमच्या घरात जातोय.
त्यांना त्या घरातून बाहेर निघावं लागेल. जर प्रेमानं जर त्यांनी घेतलं नाही तर हे ओबीसीमध्ये जे घुसलेले आहे हे लोक, यांना त्यातून बाहेर निघावं लागेल. आता कुठेतरी
पण काही जणांचं म्हणणं आहे की हे सगळं राजकारणासाठी चालू आहे, म्हणजे राजकीय जागांसाठी.
नाही, आता हे जे मग हे कोणाचं चाललंय? राजकारण्यांचंच चाललंय. कुठला ग्रामीण भागातला एखादा ओबीसीची तुम्ही एक प्रतिक्रिया घ्याव, तो म्हणतो का ग्रामीण भागातला की मराठा समाजाला ओबीसीमध्ये येऊ देऊ नका म्हणून? सर सर्वसामान्य ओबीसी जसं आम्ही बोलतोय आता तसं ओबीसीचा एखादा म्हणतोय का की मराठा समाज ओबीसीमध्ये आला नाही पाहिजे म्हणून? सर ते तर तयार आहे ना. ग्रामीण भागातला कुठलाच ओबीसी म्हणत नाहीये, कुठलाच धनगर समाज म्हणत नाहीये, कुठलाच एस सी एस टीचा समाज म्हणत नाही, कारण कुठला मुस्लिम समाज म्हणत नाही. हे सर्व समाज हे जरांगे पाटलाच्या विचाराशी आणि मराठा समाजाच्या सोबत आहे. फक्त हे जे राजकीय लोक आहे यांच्या कुठंतरी पोळ्या भाजणं आता बंद झाल्या. यांना यांचं व्यासपीठ मिळत नाहीये. यांना असं वाटतंय की एकाचं डिपॉझिट जप्त झालं, आपलं ते दोन चार तर पडलेच, दिग्गज पडले. आपल्याला जर कुठे जिल्हा परिषद पंचायत समित्या जर चालवायच्या तर आपल्याला कुठंतरी समाजाचं दुकान आपल्याला लावावं लागेल, दांगोडा करावा लागेल. त्यावेळेस आपला हा समाज आपल्याकडं आकर्षित करण्यासाठी हे लोक आंदोलनाचा असा उपोषणाचा पवित्रा घेत आहे.
आंदोलन काउंटर करताय का सरकार, काय वाटतं तुम्हाला?
करताय, शंभर टक्के करताय ना सर. जसं हे आंद हे आता आंतरवलीतलं ज्या जरांगे पाटलाचं आंदोलन स्थगित झालं, हे स्थगित झाल्याच्या नंतर हे दुसऱ्याच दिवशी कसं काय बसले? हाके साहेब जे बसले दुसऱ्याच दिवशी कसे बसले? जे रॅलीचं नियोजन केलेलं आहे त्या नियोजनासाठी ही बैठक आयोजित होती. आता ही बैठक केली आम्ही. आम्ही आता फुलंब्रीचं आम्ही नियोजन केलं. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आम्ही सर्कल वाईज, प्रत्येक गटावाईज, गणावाईज प्रत्येक ठिकाणी जाऊन जसं आपण राजकीय पक्षाच्या प्रचाराच्या वेळेस फिरतात सगळे मंडळी, तसं अलाउन्सिंगची गाडी लावून त्या त्या सर्कलमध्ये त्या त्या तसं त्या पद्धतीचं नियोजन करून जास्तीत जास्त संख्या कशी येईल येणाऱ्या तेरा तारखेला, आणि हा जगाला आदर्श घेतला पाहिजे. कारण हाही हे संभाजीनगर आहे, इथंच मागच्या नऊ ऑगस्टला ह्याच संभाजीनगरमधून पहिला क्रांती मोर्चा निघाला होता आणि त्याचंच अनुकरण करून मी बोलतानाही म्हणलो की त्याचंच अनुकरण करून बाकी जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न मोर्चे निघाले. त्याची सुरुवात ही संभाजीनगरमधून होते, कारण हे महाराष्ट्राची राजधानी, आपली मराठवाड्याची राजधानी संभाजीनगर आहे आणि इथूनच आपलं सगळं सुरुवात होत आहे. मग आपण ही सुरुवात करताना त्या पद्धतीनं केली पाहिजे. हा सगळा समाज आता एकवटला आहे, परत आपल्याला लोक पूर्ण जागृत आहे, फक्त आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. तिथून लोक घराच्या बाहेर निघणार आहे आणि स्वखर्चाना निघणार आहे, त्यांना काही कोणाला गाड्या घोड्या देण्याची गरज पडणार नाही आहे.
या अगोदर जर आपण पाहिलं तर एकर एकरमध्ये सभा झाल्यात, मोठमोठ्या रॅल्या झाल्यात. छत्रपती संभाजीनगरची रॅली कशी असणार आहे तेरा जुलैची?
नाही, संभाजीनगरची रॅली ना भूतो ना भविष्य असणार आहे. पाठीमागं करमाड, इकडं दौलताबाद टी पॉईंट, दौलताबाद हे पूर्ण, आणि इकडं इकडं हर्सुल सावंगी चौकाच म्हणता येईल तुम्हाला. हे पूर्ण शहर ब्लॉक होईल त्या दिवशी.
अंदाजे किती पब्लिक आहे, म्हणजे किती समाज बांधव येईल?
नाही, समाज बांधव मोजू नाही शकणार तुम्ही, तुमच्याच कॅमेऱ्याने तुम्ही मोजू शकता, कारण समाज हा मराठा समाज हा देणार आहे आणि हा देत आला.
कमी पडले होते मोजताना, आमचे कॅमेरे देखील कमी पडले होते, तशी परिस्थिती यावेळेस असेल का?
नाही असेल ना, असेल ना, शंभर टक्के असेल ना. समाज हा जागृत झालेला आहे आणि समाजाला कळतंय ना, कारण आम्हीच कधी कोणावरती अन्याय केलेला नाही आहे. आम्ही देतच आलो ना, प्रत्येक समाजाला आम्ही आजपर्यंत देतच आलोय आणि आम्ही स्वतः लढताना आम्ही कशाला कमी पडू?
नाही नाही आम्हाला आ- आम्हाला आमची संख्या मोजता आली असती, पण आमच्यासोबत आता या बलाढ्य ज्या जाती आहे, मुस्लिम बांधव, धनगर बांधव, दलित बांधव, हे उत्स्फूर्तपणे तेही लोक येणार आहे.
ते ते लोक पण येत आहे ना.
त्याच्यामुळं ती.
हे मतदानातून हे सिद्ध झालंय का?